नमस्कार, Shobhas Kitchen healthy food खूप खूप मनापासून स्वागत.
आज आपण बाळाची पाचवी कशी पुजायची किंवा बाळाच्या पाचवीची पूजा कशी करायची किंवा पाचवी पूजन कसे करायचे याविषयी माहिती पाहणार आहोत. बाळाची पाचवी पूजा किंवा सटवाई पूजन करण्याची पद्धत कुळाचाराप्रमाणे थोडीफार वेगळी असू शकते. पाचवी पूजन करण्यामागील हाच हेतू असतो की बाळाला उत्तम आरोग्य आणि उज्ज्वल भविष्य लाभावे. त्याचप्रमाणे नवजात बालकाला कोणत्याही प्रकारची बाधा होऊ नये म्हणून पाचवी पूजन करतात. यासाठी जन्मदात्री देवी जिवती किंवा जिवंतिका आणि षष्ठी देवी म्हणजेच सटवाई यांचे पूजन केले जाते. पाचव्या किंवा सहाव्या रात्री सटवाई देवी बाळाचे ब्रह्मलिखित म्हणजे भविष्य लेखन करते असा समज आहे. सध्याच्या काळात बाळंतपण हे हॉस्पिटलमध्ये होत असते, काही वेळा सीझर होते, त्यामुळे आपल्या सोयीनुसार बाळाच्या 10व्या दिवसापर्यंत किंवा बारशापर्यंत हे विधी केले जातात. माझ्या मोठ्या जाऊबाई आणि मोठी बहीण यांना विचारून मी हे पाचवीचं पूजन केलेलं आहे. आमच्या विभागामध्ये पाट्यावरती म्हणजे पाटा वरवंटा असतो ना, तर त्या पाट्यावरती ही पूजा मांडतात. आम्ही ऑस्ट्रेलियाला असल्यामुळे इथे पाटा वरवंटा मिळणं शक्य नाही, त्यामुळे ही पूजा मी टिपावरती मांडलेली आहे. भारतीय संस्कृतीत प्रत्येक टप्प्यावर पारंपरिक विधी आणि संस्कार असतात. त्यापैकीच एक महत्त्वाचा विधी म्हणजे पाचवी पूजन. बाळाच्या जन्मानंतर पाचव्या दिवशी किंवा काही ठिकाणी सहाव्या दिवशी पाचवी पूजन केले जाते. पाचवी पूजन केवळ धार्मिक विधी नसून बाळाच्या आयुष्यात सुख, समृद्धी, आरोग्य यांची हमी देणारा पवित्र सोहळा आहे. आता पाचवी पूजन म्हणजे काय? तर पाचवी पूजन ही नवजात बाळाच्या जन्मानंतर पाचव्या दिवशी केली जाणारी पारंपरिक पूजा आहे. या दिवशी आराध्य दैवत असलेल्या देवीचे म्हणजे सटवाई म्हणजेच भविष्य लिहिणारी देवी यांचे पूजन करून बाळाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आशीर्वाद घेतला जातो. ही पूजा पाचव्या दिवशी संध्याकाळी मांडली जाते. सटवाई देवी बाळाच्या भविष्यकाळाचे लेखन करते, त्यामुळे घरात स्वच्छता आणि सात्विकता ठेवून पूजा अर्चा केली जाते. पूर्वीच्या काळी बाळाच्या जन्मानंतर पहिल्या काही आठवड्यात आई आणि बाळ हे दोघेही नाजूक स्थितीत असत, त्यामुळे त्यांना वाईट शक्तीपासून आणि दृष्टीदोषापासून वाचवण्यासाठी पाचवीची पूजा केली जाई. आणि आजही बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये बाळाची पाचवी पूजन करतात. तर पाचवी पूजन करण्यासाठी सर्व घर स्वच्छ करून घ्यावं, पाट किंवा चौरंग मांडावा, त्यावरती नवीन वस्त्र अंतरावं. जर तुमच्याकडे पाट्यावरती पूजा करत असतील तर पाटा धुवून स्वच्छ करून घ्यावा. कापड अंतरल्यानंतर त्यावरती थोडेसे तांदूळ टाकून त्यावरती मी कलश ठेवलेला आहे आणि कलशामध्ये पाणी भरून सुपारी पैसा टाकलेला आहे, फूल टाकलेलं आहे आणि कलशाच्या तोंडाशी आंब्याची 5 पानं ठेवलेली आहेत, त्यावरती श्रीफळ ठेवलेलं आहे आणि श्रीफळाला म्हणजेच नारळाला हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच्या बाजूलाच पाटी आणि पेन ठेवलेला आहे. तुमच्याकडे पाटी पेन्सिल असेल तरी ठेवू शकता किंवा वही आणि पेन असेल ते सुद्धा ठेवायचं आहे, कारण त्यावरती सटवाई देवी आपल्या बाळाचं भविष्य लिहित असते. त्याचप्रमाणे आमच्याकडे अशा प्रकारे फळं किंवा दिवशी बोलतात तर त्याचा नैवेद्य केला जातो. तर 5 फळं केलेली आहेत आणि त्यावरी वरण, भात, तूप आणि मेथीची भाजी याचा नैवेद्य आमच्याकडे असतो. तर ते ठेवलेलं आहे. पाचवीच्या दिवशी 5 फळं करतात आणि 5 दिवे करतात. त्यामध्ये एक मोठा दिवा असतो. दिवे आणि फळं गव्हाच्या पिठापासून बनवतात. गव्हाचे पीठ थोडंसं मीठ टाकून मळायचं आणि त्याच्या पातळ पुरीसारख्या पुऱ्या करायच्या आणि शिजवून घ्यायच्या, त्याला फळं बोलतात. आमच्याकडे हा नैवेद्य महत्त्वाचा मानला जातो. त्याचप्रमाणे पुस्तकं किंवा ग्रंथ ठेवू शकता. बाळाला लागणाऱ्या वस्तू म्हणजे मनगट्या, काजळ, सोन्याचे चांदीचे दागिने जे काय असतील ते सुद्धा पूजेला मांडायचे आहेत. त्याचप्रमाणे पैसे, ATM card, laptop अशा प्रकारच्या वस्तू तुम्ही मांडू शकता. असं बोललं जातं ना की माझ्या हे पाचवीलाच पूजलेलं होतं, म्हणजे चांगल्या वस्तू पाचवीला पूजायच्या आहेत, म्हणजे बाळाच्या आयुष्यामध्ये भरभराट होईल. अगरबत्ती लावायची आहे आणि जो मोठा दिवा असतो तो आपल्याला रात्रभर तेवत ठेवायचा आहे, म्हणजे ज्यावेळी सटवाई देवी येईल त्यावेळी दिवा हा प्रज्वलित असेल. ही पूजा बाळंतणीच्या रूममध्ये मांडतात, म्हणजे काही ठिकाणी पलंगाच्या खाली तर काही ठिकाणी बाळाच्या उशाशी ही पूजा मांडली जाते, म्हणजे बाळाच्या डोक्याकडच्या बाजूला. शुभ लाभ लिहून यशस्वी भव, निरोगी भव, तेजस्वी भव, आयुष्यमान भव, विजयी भव अशा प्रकारे आशीर्वादरूपी डेकोरेशन केलं जातं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जसा वेळ असेल किंवा जशी इच्छा असेल त्याप्रमाणे करू शकता. बाळाला नवीन कपडे घालून प्रथम बाळाकडून पूजा करून घ्यावी, म्हणजे बाळाला घेऊन आपण पूजा करायची आहे. हळदी कुंकू व्हायचं, बाळाला लावायचं आणि काळजीपूर्वक बाळाचं डोकं म्हणजे बाळाचा माथा पूजेला लावायचा आहे. आता ही कृती काळजीपूर्वक करायची आहे. घरात बाळाची आजी किंवा जी वयस्कर व्यक्ती असतात, ज्यांना अनुभव असतो त्या व्यक्तींकडून ही पूजा करून घ्यायची आहे. सटवाई देवीला बाळाचं भविष्य चांगले लिहिण्याची प्रार्थना करायची आहे. त्याला आयुष्यमान, विजयी, बुद्धिमान बनव, सज्जन बनव अशा गोष्टी देवीकडे मागायच्या आहेत आणि विधिपूर्वक पूजा करून व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बाळाला नमस्कार करून घ्यायचा आहे. त्यानंतर बाळाचे आई, बाबा किंवा घरातल्या व्यक्ती असतील त्या पूजा करतील, पण स्पेशली बाळाच्या आई आणि बाबांनी ही पूजा आवर्जून करावी, कारण बाळाच्या भविष्यासाठी आशीर्वाद मागायचा आहे. प्रथम कलशाला, नंतर ज्या वस्तू मांडलेल्या आहेत त्या सर्व वस्तूंना हळदी कुंकू फूल वाहून घ्यायचे. त्यानंतर स्वतःलाही हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि सर्व पूजा झाल्यानंतर बाळासाठी आशीर्वाद मागायचा आहे. त्यानंतर सुवासिनीने हळदी कुंकू करायचं. तुमच्या घरात जर सुवासिनी असतील, काही ठिकाणी 5 सुवासिनी बोलवतात आणि 5 सुवासिनीकडून ही पूजा करून घेतात. त्याप्रमाणे तुमच्याकडे पद्धत असेल त्याप्रमाणे करावं.
बाळाच्या वडिलांनी म्हणजे पित्यानेही ही पूजा करायची आहे आणि बाळासाठी आशीर्वाद मागायचा आहे. बाळाच्या दीर्घायुष्याची, आरोग्याची, सुखसमृद्धीची प्रार्थना करायची आहे. वाईट गोष्टीपासून रक्षण कर, वाईट शक्तींपासून बाळाचं रक्षण कर असं सटवाई देवीला प्रार्थना करायची आहे आणि बाळाला
उदंड आयुष्य लाभू दे,
दीर्घायुष्य दे, त्याच्या जीवनात सुख, समृद्धी, शांती, समाधान, आरोग्य लाभू दे, त्याच्याकडून चांगल्या गोष्टी करून घे, म्हणजे त्याला सद्गुणी बनव, त्याला बुद्धिमान बनव, विजयी बनव अशी सटवाई देवीकडे प्रार्थना करायची आहे
आणि त्याचे भविष्य उज्ज्वल लेखनासाठी प्रार्थना करायची आहे.
पूजा झाल्यानंतर त्यातील एक दिवा हा बाथरूममध्ये ठेवायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू वाहून नैवेद्य दाखवायचा आहे आणि पूजेसाठी मांडलेली फळं किंवा जो नैवेद्य बनवलेला आहे तो घरातील सर्वांनी खायचा आहे. अशा प्रकारे बाळाच्या दीर्घायुष्यासाठी, बाळाच्या उज्ज्वल भविष्यासाठी सटवाई देवीची किंवा पाचवीची पूजा करायची आहे. व्हिडिओ जर तुम्हाला खरंच आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा.